अरे अरे अरे.
अरे काय झालं काय?
काय काय
हा कोश कोश काय कोश कोश हा कोश.
परत परत ह्यो आपल्या जातीवर वल्ला वल्ला वल्ला.
हल्ला.
काय झालं काय?
हा?
अरे नाकवा, चल चल पळू चल.
हा. काय?
अरे गावात काहीतरी लफडा झालाय.
काय झालं?
हो, लोकांनुसार आगी लावतात, बोबा मारताना पळ सुटताना आपण पण दुबईला पळू चल.
ए, असं तसं नाही ते.
काय?
अरे सगळे लोक इथं मुंबईला आहे बॉम्ब स्फोट घडवितात आणि जातात दुबईला.
हा. हा. मग आपण पण चल दुबई.
चल. अरे आज सण आहे.
कंचा नाही.
सण माहित नाही तुला? आज सण आहे तो शिमगा.
शिमगा
हा.
नाकवा, मला शिमगा माहिती आहे.
कसं माहिती आहे तुला?
माझ्या बापासने मला समज सांगलंय.
तुला सगळ्याच कळलेलं आहे.
हो, अरे नाकवा, शिमगा म्हणजे होली ना, होली म्हणजे पुरणपोळी.
हा
हा, जेव्हा पेटते होली तेव्हा बोंबा मारता नागरी आणि
हा.
कोळी ऐकायची आहे?
कशी मारतात माहितीये तुला?
हा, यो बोल.
ऐशी ऐक.
ऐक.
घराव कावला फर फरतय, पाटील बायकोला भेटायला तर फरतय.
<laughs> हे बघ.
ऐक दुसरा. ए माशी ते माशीन पाटील लोणचं.
उपाशी.
हा, उपाशी.
हा.
हे मना पण येते नाकवा.
येते तुला?
हो हो हो.
तुला येते ते हरफर खरफर नाही बोलेल तू.
मी बोलतोय बघ. नाही नाही.
हा, बोल. बोल. हा.
अरे कोय कोय कॉमेडी, अरे उंदराने पलवली लंगोटी, अरे ते घराचा फोकल वास, आयनाची बैना घेतल्याशिवाय जायना, आयनाची बैना घेतल्याशिवाय जायना, तिरकीचा साबो.
हा, काय झालं रे?
रॉंग नंबर नाही तर थांबलं नाही.
लवकर लवकर फेसेल.
अरे तिरकीचा साबू अंगाला लावू, खोता रे खोता करू नको बाता, रे खोता रे खोता करू नको बाता, नाहीतर खाशील ढुंगणावर लाता. आहे का नाही?
आणि मला पण येते, मी बोलू?
बोल बोल.
अरे होली रे होली पुन्हाची पोली, होली रे होली पुन्हाची पोली,
पुरणाची पोली.
साहेबाचे बोटान सुटली गोली, होली रे होली पुन्हाची पोली, होली रे होली पुन्हाची पोली, होली रे होली पुन्हाची पोली, होली रे होली. आ!
आमचे दाराशी हाय शिमगा,
आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावान गावान गावात.
12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा. अर म्हणजे हौलूचे पाटला बसलाच तवर बाजूला. अर म्हणजे हौलूचे पाटला बसलाच कवर बाजूला. करण बसून शिकाय र करतात हनुमान राजू देवरा.
ए हौलाय उभी हाय दाराशी, हौलाय नवसाची, हौलाय वरसाची. अरे माझ्या जीवाचे मैतरा जातस कंचे बाजूला. अरे माझ्या जीवाचे मैतरा जातस कंचे बाजूला. घरात तुझे झैल्यान पूर्णाच्या पोल्या अना आम्हाला खायला.
रंगन रंगीली फुलांचा झिली माझी हौलू बाय, माझी हौलू बाय.
हे घुमटवाल्या दादा बघितस कंचे पोरीला. घुमटवाल्या दादा बघितस कंचे पोरीला. बेसकालचा घुमट वाजीवर दादा पोरा बघा कशी नाचतात. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावान गावान गावान.
हाय शिमगा, दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
हौलू बाय हौलू बाय, तुझ्या शहराचं नाव काय? तुझ्या शहराचं नाव काय?
शहराचं नाव मुंबई शहर, तुझे गावाचं नाव काय? तुझे गावाचं नाव काय?
गावाचं नाव वरली गाव, तुझे पाटलाचं नाव काय? तुझे पाटलाचं नाव काय?
पाटलाचं नाव शंकर पाटील, तुला रे दोधन काय? तुला रे दोधन काय?
अग तुला ग दोधन हंडे पंडे, पालखीन बैसून जाय, पालखीन बैसून जाय.
पालख्या मोऱ्या तुकरा चौऱ्या, मी जाते आजाचे घरा, मी जाते आजाचे घरा, मी जाते आजाचे घरा, मी जाते आजाचे घरा, मी जाते आजाचे घरा.